नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे आणि तो विषय म्हणजे की जे शिक्षक पद निर्माण होतात ते शिक्षक पद कशा प्रकारे निर्माण होतात, म्हणजे शिक्षक पदांची निर्मिती किंवा एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला नियुक्ती मिळाली तर नियुक्ती मिळाल्यानंतर तुमची काय जबाबदारी असते. कारण याच्यामध्ये जे काही शिक्षक पद आहे ते शिक्षक पदाची निर्मिती किंवा मिळालेलं शिक्षक पद कायम ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे विद्यार्थी संख्येचा भाग असतो. आणि विद्यार्थी संख्या किती असायला पाहिजे, तर विद्यार्थी संख्येवर त्या विषयाचा कार्यभार असतो आणि विषयाचा कार्यभार जो आहे त्या कार्यभारावर त्या पदाची निर्मिती होते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण कार्यभार हा सगळ्यात महत्त्वाचा घटक या शिक्षण व्यवस्थेमध्ये आहे. म्हणून विषयानुसार कार्यभार बघितला जातो आणि विषयानुसार हा जो कार्यभार आहे याची जी निर्मिती आहे ही निर्मिती विद्यार्थी संख्येचा आधार घेऊन केल्या जाते, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला एकदा नियुक्ती मिळाल्यानंतर आपली जबाबदारी संपली असं होत नाही, कारण आपण ज्या विषयाचं अध्यापन करतो त्या विषयाला विद्यार्थी संख्या टिकून ठेवणं ही त्या शिक्षकाची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे. जर त्या विषयाला विद्यार्थी संख्या टिकून राहिली नाही तर ते संबंधित जे शिक्षक आहेत, संबंधित विषयाचे संबंधित शिक्षक हे सरप्लस होतात किंवा अतिरिक्त होतात, त्यांचा जर प्रोबेशनचा पिरियड किंवा शिक्षण सेवकाचा पिरियड कंप्लीट झाला असेल तर. अन्यथा जर कंप्लीट झाला नसेल तर मग त्यांचं जे काही सरप्लस होण्याचं जे काही प्रमाण आहे ते सुद्धा कमी राहते. असं या शिक्षण व्यवस्थेमध्ये जी संच मान्यता केली जाते त्या संच मान्यतेवरून दिसून येते. तर आज मी जो काही उच्च माध्यमिकचा विभाग असतो, या उच्च माध्यमिकच्या विभागामध्ये जे काही मुख्य विषय आहेत त्या मुख्य विषयाचा कार्यभार कसा विद्यार्थी संख्येनुसार निश्चित केला जातो ते आपल्याला बघायचं आहे. आणि ही जी विद्यार्थी संख्या आहे ती तुम्हाला तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्हाला एकदा नियुक्ती मिळाल्यानंतर तुमच्या रिटायरमेंट पर्यंत तुम्हाला कायम ठेवावी लागते. ती जर तुम्ही कायम ठेवली नाही तर मग त्या विषयाचा कार्यभार कमी होतो. जर कमी विद्यार्थी संख्या झाली तर कमी होतो आणि जास्त विद्यार्थी संख्या झाली तर मग तो वाढतो. असं शिक्षक पद जे काही निर्माण होतात त्या शिक्षक पद निर्माण करण्याचं सूत्र आहे आणि हे उच्च माध्यमिक मधलं सूत्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. भविष्यात तुम्हाला तुमच्या विषयाचं जे काही वर्कलोड म्हणतो आपण, त्याला कार्यभार म्हणतात, तो कार्यभार कसा काढायचा हे सुद्धा यावरून आपल्याला समजणार आहे. तर मी इथे एक टेबल घेतोय. त्या टेबलमध्ये मी आज दोन विषय घेतलेले आहेत. त्या दोन विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. बघा, हा टेबल आहे. आपण एक वर्ग 11वा घेतला, वर्ग 12वा घेतला आणि विषय घेतला इथं मराठी आणि दुसरा विषय घेतला इंग्रजी. आता मराठीचा कार्यभार कसा राहतो आणि इंग्रजीचा कार्यभार कसा? बघा, कार्यभाराची वाटणी दोन विभागामध्ये होते. एक तर तुमच्या तासिका, दुसरं म्हणजे घड्याळी तास. हे सगळ्यात महत्वाचं आहे. एका फुल टाइम शिक्षकासाठी म्हणजे मराठी विषयाचं जे ज्युनियर कॉलेजला किंवा उच्च माध्यमिकला एक फुल टाइम म्हणजेच पूर्ण वेळ शिक्षकासाठी किती विद्यार्थी संख्या आपल्याला पाहिजे हे सुद्धा आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की आपल्याला आठवड्याचा जो काही कार्यभार आहे तो दोन याच्यामध्ये, एक म्हणजे तासिका म्हणजे अध्यापन करण्यासाठी दिलेल्या ज्या काही तासिका आहेत आणि दुसरं म्हणजे घड्याळी तास. तर मित्र, एका पूर्णवेळ शिक्षकासाठी समजा मराठी विषयाचे जर पूर्णवेळ शिक्षक आपल्याला बसवायचे असतील तर घड्याळी तास आठवड्याचे 16 तास कमीत कमी त्यांचं वर्कलोड व्हायला पाहिजे. कारण तुम्हाला माहित आहे की एक जो पिरियड असतो, एक तासिका म्हणतो आपण मराठीमध्ये किंवा त्याला इंग्लिशमध्ये एक पिरियड म्हणतो, अध्यापनाचा एक पिरियड हा 40 मिनिटाचा असतो. मग 40 मिनिटाचे किती पिरियड आपला जो काही कार्यभार 16 तास होण्यासाठी लागतात, तर कमीत कमी मित्र हो तुम्हाला 26 तासिका आठवड्याच्या असायला पाहिजे. 26 तासिका जर आठवड्याच्या असल्या, अध्यापनाच्या तासिका जर 26 असल्या तर तुम्ही पूर्ण वेळ शिक्षक म्हणून गणल्या जाता. अन्यथा पूर्ण वेळाचं पद सुद्धा ते पार्ट टाइम करतात किंवा तुम्हाला सरप्लस करतात, असा त्यांच्या एक तो संच मान्यतेनुसारचा नियम ठरलेला आहे. तर आता मी इथे घेतो, समजा आपण वर्ग 11वी आहे, वर्ग 11वीला म्हणजे कमीत कमी जे विद्यार्थी असायला पाहिजेत ते विद्यार्थी आपल्याकडे 40 पासून तर 60 पर्यंत असायला पाहिजे. 40 पासून तर 60, 39 नको आपल्याला, हे लक्षात घ्यायचंय. 40 पासून जर 60 विद्यार्थी असतील, असं मी गृहीत धरतो की वर्ग 11वी मध्ये आपल्याकडे 55 विद्यार्थी आहेत आणि वर्ग 12वी मध्ये म्हणजे त्याच विषयासाठी, मराठी विषयासाठी आपल्याकडे जर 60 विद्यार्थी असतील तर मग यांचा जो काही कार्यभार आहे तो कार्यभार कशा प्रकारे तिथं काढला जातो ते आपल्याला बघायचं आहे. आता वर्ग 11वी मध्ये जर 55 विद्यार्थी आहेत आणि वर्ग 12वी मध्ये जर 60 विद्यार्थी आहेत तर मराठी विषयाचा जो कार्यभार आहे तो दोन विभागामध्ये म्हणजे दोन याच्यामध्ये त्याचं डिव्हिजन केलेलं आहे. एक तर त्याच्यामध्ये असतात तुमच्या अध्यापनाच्या तासिका आणि दुसरं असते ट्युटोरियल.
तर अध्यापनाच्या ज्या तासिका यांनी दिलेल्या आहेत त्या तुम्हाला 4 तासिका ह्या आठवड्याच्या अध्यापनाच्या असतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तिथं त्यांनी हे दिलेलं असते ट्युटोरियल, ते ट्युटोरियल 40 विद्यार्थ्यामागं एक पिरियड हा ट्युटोरियलचा असतो. मग आता ट्युटोरियल जर समजा आपण जर याची बेरीज केली तर 60 आणि 55 हे जवळपास जे यांची जर टोटल केली आपण तर हे म्हणजे 100च्या वर जाते, म्हणजे 80च्या वर जाते. त्यामुळे याला 2 ट्युटोरियल तो लोक इथं देतात, 2 जे तासिका आहेत त्या ट्युटोरियलच्या देतात. म्हणजेच तुमचं एकूण जर समजा याचं जर टोटल केलं आपण तर तुमच्या ज्या तासिका झालेल्या आहेत त्या 6 तासिका ह्या 11वीच्या झालेल्या आहेत. बघा किती तासिका झाल्या 11वीच्या. आणि असाच जो कार्यभार आहे तो तुमचा जो आहे 11वी आणि 12वी मराठी विषयाचा झालेला आहे. हे लक्षात घ्या आपण, 11वी आणि 12वी. इंग्रजी सुद्धा असंच आहे. 4 ज्या अध्यापनाच्या तासिका असतात त्या इथं आपण दिलेल्या आहेत, त्या 4 तासिका. त्याच्यानंतर याला ट्युटोरियल असते आणि ते जे ट्युटोरियलच्या ज्या तासिका असतात आपण अधिक याच्यामध्ये 2 तासिका ट्युटोरियलच्या बसतात. आणि याचं जर आपण तुम्ही टोटल केलं तर हे 6 पिरियडचं टोटल होते. हे झालं 6 पिरियडचं. म्हणजे एकूण जर आपण आता याचा विचार केला या 11वी आणि 12वीचा, या विद्यार्थी संख्या 65 घेतली आपण 11वीमध्ये आणि 12वीमध्ये घेतली 60. आणि या एक एकच जर सेक्शन असेल तुमच्याकडे, म्हणजे 11वीचं एक सेक्शन आणि 12वीचं एक सेक्शन, एका एका सेक्शनलाच मान्यता असेल तर 6 6 हे 12 पिरियड होतात. ते या विषयाचे जे किती झाले, 12 पिरियड झालेले आहेत. हे झाले कोणत्या विषयाचे आपण घेतले, 11वीचे पिरियड झाले. अधिक याच्यामध्ये तेवढेच पिरियड जे ऍड होतात मित्र हो, ते ऍड होतात इंग्रजीचे, ते म्हणजे आणखी याच्यामध्ये 12 ऍड झालेले आहेत. 12 म्हणजे 12 आणि 12 असे ह्या 24 पिरियड्स हे टोटल होते. याचा जर आपण आता कॅल्क्युलेशन केलं तर हे झाले 24 पिरियड. आणि आता या 24 जो काही तासिका अध्यापन तासिका झालेल्या आहेत, बघा आपण 11वीच्या मराठीच्या घेतल्या 6 तासिका आणि त्याच्यासोबतच 12वीच्या 6 तासिका, म्हणजे 6 आणि 6 12 झालेल्या आहेत. इंग्रजीच्या 11वीच्या 6 तासिका आणि 12वीच्या 6 तासिका, म्हणजे ह्या 6 आणि 6 12, 12 आणि 12 24 तासिका. 24 तासिका आता तुम्हाला इथं पूर्ण वेळ शिक्षक होण्यासाठी 2 तासिका कमी पडतात.
तर मग ह्या 2 तासिका कुठल्या विषयाच्या तुम्हाला दिल्या जातात, त्या म्हणजे दिल्या जातात त्या पर्यावरणाच्या. आणि पर्यावरण हा असा विषय आहे ज्युनियर कॉलेजला की त्याला तुमचं जर समजा डिग्री असो की नसो, तो तुम्हाला पर्यावरणाचं अध्यापन ते तिथं देऊन टाकतात. म्हणजे याच्यात जर पर्यावरणाच्या आपण जर 2 तासिका मिळवल्या तर 24 आणि 2 26, 26 म्हणजे ते त्याला जर गुणला आपण 40 मिनिटं केलं आणि ते जर अवर्स मध्ये त्याचं जर कॅल्क्युलेशन काढलं तर ते 16 तास घड्याळी 16 तास आठवड्याचं वर्कलोड होते आणि तो जो व्यक्ती आहे तो संबंधित शिक्षक आहे तो फुल टाइम होतो. परंतु आता याच्यामध्ये एक भाग येते, जर तुम्हाला असे 2 विषय शिकवायचे असतील तर तुमची जी शैक्षणिक पात्रता आहे म्हणजेच तुम्ही MA मराठीमध्ये सुद्धा असायला पाहिजे आणि MA इंग्रजीमध्ये सुद्धा असायला पाहिजे, तरच ह्या दोन्ही म्हणजे याच्या मिळून तुम्ही पूर्ण वेळ शिक्षक तिथं नियुक्त केल्या जातात. एक एक सेक्शन आहे त्या ठिकाणचा भाग मी हा सांगतोय. जर तुम्ही एकाच विषयात जर समजा MA Marathi असाल तर तुम्हाला फक्त 12 तास म्हणजे तास मिळतात अध्यापनाच्या. 12 जर तासिका अध्यापनाच्या तुम्हाला जर मिळाल्या तर तुम्ही अर्धवेळ शिक्षक म्हणून तिथं गिनती केल्या जाते. आणि इंग्रजीवाला जर MA इंग्रजीच आहे फक्त, त्याला दुसरा MA तो मराठीमध्ये नाही, तर त्याला सुद्धा मग अर्धवेळ पकडला जातो. म्हणजेच त्याचं जे वर्कलोड आहे ते हाफ वर्कलोड असल्यामुळे त्याला अर्धवेळ शिक्षक असं म्हणतात. म्हणून बऱ्याचशा ठिकाणी काय असते तर 11वी 12वीचे 2-2 सेक्शन असतात आणि 2 सेक्शन जर झाले तर हीच जी काही विद्यार्थी संख्या आहे ही डबल होते आणि डबल झाले तर मग प्रत्येक विषयाचा जसा मराठी आणि इंग्रजीचा फुल टाइम शिक्षक तिथं बसतो, पूर्ण वेळ शिक्षक तिथं बसतो, अन्यथा पूर्ण वेळ शिक्षक बसत नाही. म्हणून जर समजा जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांचं जर MA Marathi असेल तर त्यांनी दुसऱ्या विषयामध्ये जर MA केलं तर त्यांना हे फार मोठा याचा बेनिफिट हे लक्षात घ्या. दुसरा विषय म्हणजे समजा जर तुम्ही MA इंग्रजी असेल आणि MA इंग्रजीवाल्यांनी पुन्हा त्या शिक्षक उमेदवारांनी MA Marathi सुद्धा केलेलं असेल तर ते फुल टाइम जे पूर्ण वेळ शिक्षक व्हायला त्यांना फार काही असा वेळ लागत नाही. परंतु तुमचं स्पेशलायझेशन फक्त एकाच विषयात आहे, फक्त मराठीत आहे किंवा इंग्रजीमध्ये आहे, तर मग बाकी प्रॉब्लेम आहे जर एक एक सेक्शन असेल तर. आणि दोन दोन सेक्शन असतील तिथं तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. मग तुम्ही प्रत्येक विषयाचं म्हणजे MA Marathi, MA इंग्रजी असे फुल टाइम शिक्षक तिथं ज्यांनी एकाच विषयामध्ये PG केलेलं आहे असे लोक तिथं पूर्ण वेळ शिक्षक म्हणून म्हणजे लागू शकतात. अन्यथा दोन विषयामध्ये PG असणं फार गरजेचं आहे, हे आपण इथं लक्षात घ्या. आणि हा भाग ज्या काही जाहिराती येत असतात त्या जाहिरातीमध्ये सुद्धा नमूद केलेला असतो. तर दोन विषयामध्ये PG मागितली जाते, तिथं समजायचं की इथं एक एकच सेक्शन आहे आणि इथं दोन विषय मिळून पूर्णवेळ शिक्षक भरल्या जातो. पण ज्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये दोन दोन सेक्शन असतात, 11वीचे दोन सेक्शन, 12वीचे दोन सेक्शन, तर तिचा हा प्रॉब्लेम येत नाही. तर आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्रजी आणि मराठी या दोन विषयाचं जो काही कार्यभार, ज्याला इंग्लिशमध्ये आपण वर्कलोड, यावर आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे काही आर्टचे विषय आहेत, मग त्याच्यामध्ये आहे इतिहास आहे, अर्थशास्त्र आहे, त्याच्यानंतर भूगोल आहे, तुमचं समाजशास्त्र आहे, किंवा आमच्या सायन्स विभागामध्ये जर बघितलं आपण तर भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, बायोलॉजी आहे, याच्यावर सुद्धा आपल्याला चर्चा याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये करायची आहे. आज फक्त आपण मुख्य विषय, जे लँग्वेजचे मुख्य विषय आहेत त्यांना आपण घेतलेलं आहे. तर मला एक अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर याला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर शेअर करा, जेणेकरून आपले जे शिक्षक बांधव आहेत त्यांना पदाची निर्मिती कशी होते याविषयी आपण लँग्वेजच्या पदाची म्हणजे मराठी आणि इंग्रजी विषयाच्या पदाची निर्मिती उच्च माध्यमिकमध्ये कशा प्रकारे होते त्यावर आपण एक थोडक्यात जाणून घेतलेलं आहे. तर आजच्या या चर्चेला मी इथं फुल स्टॉप देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.